माननीय श्री बापूसाहेब लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी आज राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल ISO मानांकन प्राप्त कराड नगर परिषद शाळा क्रमांक 9च्या वतीनं मी सर्वांचं सहर्ष स्वागत करते. त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर शाळेच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करते. आरक्षणाचा पहिला निर्णय घेणारे राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाणारे राजर्षी शाहू महाराज आणि विद्यार्थी शाळेत न आल्यास त्याच्या पालकांना 1 रुपया दंड ठेवणारे आणि त्यांना शिक्षणाचं महत्व समजून सांगणारे राजर्षी शाहू महाराज त्यांच्या जयंती.
सर, मोबाईल मागे, मोबाईल मागे घ्या, मोबाईल मागे घ्या जरा.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती या ठिकाणी सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये साजरी केली जात आहे.
व्हॉट्सअपला पाठवतो सरांच्या मोबाईलवर.
आज कराड नगर परिषद शाळा क्रमांक 9 या ठिकाणी आम्ही जनहिताय फाउंडेशनच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त गरीब गरजवंत विद्यार्थ्यांना एक वही आणि एक पेन वाटप केलेलं आहे. त्याकरिता कराड नगर परिषदेतील शाळा क्रमांक 9चे मुख्याध्यापक पाटील सर, परत शाळेतील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी आम्हाला जनहिताय फाउंडेशनला चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा पहिल्यांदा धन्यवाद करतो. आपलं काम काय आहे की एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी फुल नाही फुलाची पाकळी मिळावी म्हणून एक वही आणि एक पेन आपण दिलेला आहे. त्या मुलांना शिक्षणाचं ओझं कमी व्हावं, त्या आमचा छोटासा उपक्रम, त्या छोट्याशा उपक्रमाला मुख्याध्यापकांनी आणि शाळेच्या शिक्षक शिक्षिकांनी योग्य प्रकारे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी कराड नगर परिषद शाळा क्रमांक 9चे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आमच्या ISO मानांकन कराड नगर परिषद शाळा क्रमांक 9मध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष माननीय बापूसाहेब लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आमच्या शाळेतील एक गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना वह्या आणि पेनचं वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं माननीय लांडगे साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या पुढच्या काळात आमच्या विद्यार्थ्यांना शाळेला त्यांच्याकडून, त्यांच्या संस्थेकडून अशाच प्रकारची मदत, सहकार्य या पुढच्या काळातही मिळावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो. नमस्कार.